अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री SwamiSamarth सर्वांना. तर आजचा विषय आहे की दत्तभक्ती करत असतानाही नैराश्य येतं, तर त्यामागचे काही आध्यात्मिक संकेत आहे का, त्यामागचं काही कारण आहे का, ते असं का होतं, तर ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नेहमीप्रमाणे एका आगळ्या वेगळ्या विषयाचा आपला आजचा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओसुद्धा खूपच आपल्याला उपयुक्त आणि ज्ञानवर्धक ठरणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. तर भक्ती करूनही नैराश्य का येतं? कारण आपण जेव्हा भक्ती या नावाचा उच्चार करतो तेव्हा आपल्या मनात लगेच शांती, आनंद, समाधान आणि सकारात्मक भावना येतात. काय तर भक्ती म्हणजे ईश्वराशी एकरूप होणं, त्यांच्या कृपेची अनुभूती घेणं आणि त्यातून मिळणारी आंतरिक तृप्ती अनुभवणं. मग अशा पवित्र आणि आनंददायी मार्गावर चालत असताना नैराश्य का यावं हा प्रश्न अनेकांना पडतो आणि इथंच आध्यात्मिक दृष्टिकोन हा महत्त्वाचा असतो. तर हे समजून घेण्यासाठी आपण आधी नैराश्य म्हणजे काय हे थोडं समजून घेऊ. तर नैराश्य म्हणजे केवळ दुःख नाही, तर ते एक प्रकारची मनाची आणि बुद्धीची एक जडता आहे. त्यात आशा हरवते, उत्साह मावळतो आणि जीवनातील रंगाची जागा एक कृष्णवर्णीय पोकळी घेते. जेव्हा एखादा भक्त किंवा आपण जेव्हा भक्ती करत असतो तेव्हा असं काही घडतं, तेव्हा अनेकांना वाटतं की आपली भक्ती अपुरी आहे, देव आपल्यावर प्रसन्न नाहीत किंवा आपण कुठेतरी चुकत आहोत. पण हे सत्य नाही. तर या व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे मी या आपल्या दत्त परिवाराच्या वतीने श्री गुरुदत्तांच्या पावनचरणी अशी प्रार्थना करते की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो आणि तुमचं इच्छित मनोरथ पूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, संपत्ती आणि समाधान प्राप्त होवो. तर आपल्याला येणारं नैराश्य यामागील काही ईश्वर योजना आहे का, ते आपण म्हणजे त्या पाठीमागचा काही आध्यात्मिक संकेत आहे का, ते आपण बघूया. आपण आपल्या जीवनात अनेक जन्मांपासून कर्म करत आलो आहोत आणि त्यात चांगली आणि वाईट असे दोन प्रकारचे कर्म आहेत, हे तर आपल्याला माहीतच आहे. तर ही कर्म आपल्याला विविध रूपात फळं देत असतात. काही वेळा आपण भक्ती मार्गावर असताना आपल्या पूर्वजन्मीच्या किंवा याच जन्मातील काही कर्मांची फळं ही परिपक्व होत असतात आणि ही फळं दुःख, अडचणी किंवा नैराश्याच्या स्वरूपात ही समोर येतात. पण इथे महत्त्वाचा मुद्दा हा आहे की भक्ती या फळांची तीव्रता कमी करते आणि त्यांना सहन करण्याची शक्ती देते.
तर दत्तभक्तीमध्ये विशेषतः दत्त महाराजांना गुरु मानलं जातं. गुरु आपल्या शिष्याचे प्रारब्ध भोग कमी करतो किंवा ते भोगण्याची शक्ती प्रदान त्या भक्ताला करत असतो. जेव्हा नैराश्य येतं तेव्हा तो एक संकेत असू शकतो की तुमच्या प्रारब्धातील काही नकारात्मक ऊर्जा आता बाहेर पडत आहे आणि ही एक प्रकारची शुद्धीकरण प्रक्रिया आहे. या आत्म्याच्या शुद्धीकरणात काही वेळा मानसिक क्लेश जाणवू शकतात आणि दत्तगुरू ही प्रक्रिया अधिक सुसह्य करतात, म्हणजेच सोपी करतात. तर बघा, मानवी स्वभावात अहंकार हा एक मोठा अडथळा आहे. मी करतोय, मी चांगला भक्त आहे, मला सगळं येतं, अशी भावना अनेकदा आपल्यात असते. जेव्हा आपण भक्ती मार्गावर असतो तेव्हा हा अहंकार अधिक सूक्ष्म स्वरूपात प्रकट होऊ शकतो. मी इतकी भक्ती करतोय तरी मला नैराश्य का, हा प्रश्नच अहंकारातून येऊ शकतो. आणि नैराश्य हे अनेकदा ह्या अहंकारावर घाला घालतं. ते आपल्याला आपल्या मर्यादांची जाणीव करून देतं. माझ्या प्रयत्नाने सगळं काही साध्य होईल ही भावना गळून पडते आणि सर्व काही त्याच्या इच्छेनेच घडतं. या शरणागतीकडे आपण वळतो. तर दत्त दत्तभक्ती म्हणजेच एक पूर्ण शरणागती असते. म्हणजेच काय, तर जेव्हा आपल्याला नैराश्य येतं तेव्हा तो एक संकेत असतो की तुमचा अहंकार हा विरघळत आहे आणि तुम्ही पूर्णपणे दत्तचरणी लीन होण्यासाठी तयार होत आहात. हा अनुभव खूप वेदनादायक जरी असला तरी तो आध्यात्मिक प्रगतीसाठी अत्यंत आवश्यक असतो आणि अहंकार गळल्यानंतरच खरी शांती आणि आनंदाची अनुभूती आपल्याला येते. अध्यात्माचा मार्ग म्हणजे केवळ सुखाचा सोपा मार्ग नाही, तर तो एक खडतर प्रवास आहे जिथे अनेकदा आपल्या श्रद्धेची आणि आंतरिक बळाची कसोटी लागते. आणि नैराश्य ही एक अशीच कसोटी असू शकते. तुम्ही खऱ्या अर्थाने दत्त महाराजांवर किती विश्वास ठेवता, तुमच्या श्रद्धेची खोली किती आहे हे यातून तपासलं जातं. या क्षणी जर तुम्ही दत्तभक्ती अधिक दृढ केलीत, नामस्मरण वाढवलं, पारायण केलीत तर तुम्ही या परीक्षेत उत्तीर्ण होता. हे नैराश्य तुम्हाला अधिक मजबूत बनवण्यासाठी आणि तुमच्या श्रद्धेला अधिक बळ देण्यासाठी येतं. ज्याप्रमाणे अग्नीत तापवून सोनं शुद्ध होतं, त्याचप्रमाणे नैराश्याच्या अग्नीतून गेल्यावर तुमची भक्ती अधिक शुद्ध आणि प्रग प्रगल्भ होते. हे एक प्रकारे दत्त महाराजांनी तुम्हाला दिलेले एक आव्हान आहे आणि जे तुम्हाला आध्यात्मिकदृष्ट्या पुढच्या स्तरावर घेऊन जाण्यासाठी आहे.
तर भक्तांनो, आपण या भौतिक जगात अनेक गोष्टींची आसक्त असतो. तर त्या गोष्टी कोणत्या? पैसा, नातेसंबंध, यश, कीर्ती ही आसक्तीच अनेकदा आपल्याला दुःखाचं मूळ असू शकते. भक्तीच्या मार्गावर असताना, विशेषतः दत्तभक्ती करताना हळूहळू अनासक्तीचा अनुभव यायला लागतो. नैराश्य काही वेळा ही आसक्ती कमी करण्यासाठी एक माध्यम म्हणून सुद्धा काम करते. जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीमुळे खूप दुःख होतं तेव्हा त्या गोष्टीची आसक्ती ही कमी होते. नैराश्याच्या काळात आपल्याला अनेक भौतिक गोष्टी ह्या क्षणभंगूर वाटू लागतात. क्षणभंगूर म्हणजे काय, तर हे सगळं व्यर्थ आहे अशी एक भावना आपल्या मनात येऊ शकते आणि ही भावना नकारात्मक जरी असली तरी ती अनासक्तीकडे नेणारी ही पहिली पायरी असू शकते. ही एक प्रकारची वैराग्याची निर्मिती आहे जी तुम्हाला खऱ्या शाश्वत आनंदाकडे घेऊन जाते. दत्तगुरू तुम्हाला या भौतिक जगाच्या बंधनातून मुक्त करण्यासाठी ही प्रक्रिया घडवून आणू शकतात. आपल्या स्थूल शरीरासोबत सूक्ष्म शरीरही असतं, ज्यात ऊर्जा केंद्र असतं. म्हणजेच काय, तर जेव्हा आपण भक्ती करतो तेव्हा या ऊर्जा केंद्रावर एक सकारात्मक परिणाम दिसून येतो. काही काही वेळेला या ऊर्जा केंद्रामध्ये साचलेली नकारात्मक ऊर्जा बाहेर पडताना किंवा ती चक्रे जागृत होत असताना काही शारीरिक किंवा मानसिक अस्वस्थता सुद्धा जाणवू शकते आणि नैराश्य हे त्यापैकीच एक लक्षण असू शकतं. दत्तभक्ती ही अत्यंत शक्तिशाली आहे. ती तुमच्या सूक्ष्म शरीरावर काम करते आणि अडथळे दूर करते. जेव्हा ही प्रक्रिया घडते तेव्हा काही वेळा तुम्हाला भावनिक चढउतारही जाणवू शकतात. आपल्या आयुष्यात येणारं नैराश्य म्हणजे तुमच्या आत काहीतरी मोठं आणि सकारात्मक बदल घडत असल्याचा एक संकेत आहे. ते तुमच्या ऊर्जा प्रणालीची स्वच्छता करत आहे, जेणेकरून तुम्ही अधिक उच्च आध्यात्मिक स्तरावर जाऊ शकाल. तर काही भक्तांच्या समोर हा एक प्रश्न पडतो की या नैराश्याला समोर सामोरं कसं जावं? तर हे एक आध्यात्मिक संकेत समजून घेतल्यानंतर नैराश्याला सामोरं जाण्यासाठी एक सकारात्मक आपल्याला दृष्टिकोन मिळतो. तर यामध्ये शरणागती आणि विश्वास हा सर्वात महत्त्वाचा आहे. म्हणजेच दत्त महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवा आणि त्यांच्या चरणी शरणागती पत्करा. हे नैराश्य तुमच्या भक्तीची परीक्षा आहे आणि यात काहीतरी चांगलंच दडलेलं आहे, ही भावना मनात दृढ करा. नामस्मरण आणि सेवा अधिक तीव्रतेने करा, म्हणजे देवाचं नामस्मरण करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप तुम्हाला प्रचंड ऊर्जा देऊ शकतो. शक्य असल्यास तुम्ही मंदिरात जाऊन सेवा करा आणि घरीच नित्यसेवासुद्धा करू शकता.
देवासमोर प्रार्थना करा, आपल्या मनातलं दुःख दत्त महाराजांना सांगा, त्यांच्याशी संवाद साधा. ते तुमचे गुरु आहेत, तुमची माऊली आहेत, तेच तुम्हाला समजून घेतील आणि यातून बाहेर पडण्याचा मार्गसुद्धा तेच तुम्हाला दाखवतील. चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, जे तुम्हाला आध्यात्मिकदृष्ट्या मार्गदर्शन करतील आणि सकारात्मकता देतील. आध्यात्मिक ग्रंथाचं वाचन करा, जसं की श्री गुरुचरित्र. त्यातून तुम्हाला अधिक ज्ञान मिळेल आणि या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी मार्ग सापडेल. नैराश्यातून बाहेर पडायला वेळ लागू शकतो, त्यासाठी संयम ठेवा आणि भक्तीमध्ये सातत्य ठेवा. दत्तभक्ती करत असताना येणारे नैराश्य हे केवळ एक मानसिक आव्हान नाही, तर तो एक खोलवर आध्यात्मिक संकेत आहे आणि हा संकेत आपल्याला असं सांगत असतो की आपण आध्यात्मिक प्रगतीच्या मार्गावर आहोत. आपलं शुद्धीकरण होत आहे, अहंकार गळत आहे आणि आपली श्रद्धा ही अधिक दृढ होत आहे. दत्तगुरू आपल्यावर सदैव कृपादृष्टी ठेवून आहेत आणि ते आपल्याला या परीक्षेतून यशस्वीपणे बाहेर काढतील. हे नैराश्य म्हणजे आपल्यासाठी एक संधी आहे, आपल्या आत्म्याला अधिक तेजस्वी बनवण्याची आणि खऱ्या अर्थाने ईश्वरी अनुभूती घेण्याची. या काळामध्ये आपण अधिक दृढतेने भक्ती केल्यास हे नैराश्य लवकरच आनंदाच्या आणि समाधानाच्या प्र प्र प्रकाश वाटेत रूपांतरित होईल. त्या दृष्टिकोनातून विचार तुम्ही जर केला तर नैराश्य हे आपले शत्रू नसून ते आपले आध्यात्मिक गुरुच आहेत, जे आपल्याला अधिक उन्नत अवस्थेकडे घेऊन जात आहेत. त्यामुळे तुम्ही या परिस्थितीमध्ये खचून न जाता अधिक श्रद्धेने आणि उत्साहाने दत्त महाराजांची भक्ती करत राहा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.